Hello friends, welcome to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील सराव संच एक पॉईंट तीन. सराव संच एक पॉईंट तीनचा पहिला प्रश्न आणि दुसरा आपण पाहिलेला आहे. आज आपण तिसरा प्रश्न सोडवणार आहोत. पहा काय दिलेला आहे प्रश्न तिसरा, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवा. आता हे क्रेमर्स काय आहे, तर क्रेमर्स एका शास्त्रज्ञाचं, गणिती शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि हे या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी दिलेल्या या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. काय आहे, तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. हे अगोदर आपल्याला काय करणार आहोत, एका खाली एक लिहून घेणार आहोत. तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा हे असेल आपलं समीकरण नंबर एक आणि हे आहे चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. पहा हे समीकरण सोडवताना खूप लक्ष देण्याची गरज आहे. एकदा पहिलं समीकरण सोडवलं की बाकीचे सगळे समीकरण तुम्हाला काय होतील, सोडवता येतील. सुरुवातीला आपल्याला क्रेमर्स रूलनं सोडवण्यासाठी काय करायचं आहे, डीची एक किंमत काढायची आहे, त्यानंतर डी एक्सची किंमत काढायची आहे आणि डी वायची सुद्धा किंमत काढायची आहे. आणि या डी, डी एक्स आणि डी वायच्या किमती काढताना आपल्याला एक ट्रिक्स लक्षात ठेवायचं आहे, ती म्हणजे आहे बारा, बत्तीस आणि तेरा. आता हे बारा, बत्तीस, तेरा काय आहे बघा बाळांनो, हे इथे समीकरण दिलेलं आहे, याला आपण काय नाव देऊयात, एक, हे दोन आणि हे तीन. आता समीकरण सोडवताना तुम्हाला लक्षात येईल, सुरुवातीला आपल्याला काय काढायची आहे, डीची किंमत. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला डीची किंमत काढायची आहे आणि तिथे बाराचा हा ही ट्रिक्स आपल्याला वापरायची आहे. मग काय करेन मी इथे पहा, डी is equal to पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये असं आपण सोडून बघितलेलं आहे बारा, म्हणजे हे आपल्याला हे एक पद घ्यायचं आहे आणि हे एक. इथे तीन एक्स आहे पण इथे खाली काय घेणार आहोत आपण तीन, आणि इथे चार आहे तर खाली मी काय करेन चार घेईन. पहा वरी दोनला बारा, म्हणजे बारामध्ये एवढं पूर्ण आलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे चार, पण मा-, मा-, मायनस चार घेणार आहोत कारण इथे मायनस चार आहे आणि इथे प्लस तीन. याच्या पुढे तुम्हाला लक्षात येतं काय करायचं, तिरकस गुणाकार, तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन, हे मायनस, हे मायनस चार गुणिले हे चार. पहा तीन त्रिक is equal to तीन त्रिक नऊ, मायनस मायनस काय झाले प्लस, चारी चौक सोळा. पहा सोळा आणि नऊ किती होतील पंचवीस. ही मिळाली आपल्याला डीची किंमत. त्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचा आहे. डी एक्स काढण्यासाठी कोणती ट्रिक्स आहे बघा बाळांनो, डी एक्ससाठी आहे बत्तीस. इथे तुम्हाला दिसते थ्री आणि टू, मग अगोदर थ्रीच्या किमती घ्यायचेत आणि नंतर टूच्या किमती घ्यायचेत. मी इथे घेते पहा, थ्रीच्या किमती काय आहेत? दहा आणि पाच. तर टूच्या किमती काय आहेत? मायनस चार आणि तीन. पहा, मायनस चार आणि तीन इक्वल टू तिरकस गुणाकार परत दहा गुणिले तीन, हे मायनस आणि मायनस चार गुणिले पाच, दहा त्रिक तीस इक्वल टू हे मायनस मायनस काय होईल? प्लस चारा पंचे वीस. तीस आणि वीस किती झाले बघा, प्लस करा पन्नास. तर डी एक्सची किंमत काय मिळाली आपल्याला? पन्नास. आता काढायची आहे आपल्याला डी वायची किंमत आणि डी वायची किंमत काढताना आपल्याला तेराची ट्रिक्स वापरायची आहे. पहा, इथे तेरा कुठे? एक आणि तीन. पहिल्यांदा एक आणि तीन आहे. इथे सुरुवातीला आपल्याला एकची व्हॅल्यू घ्यावी लागेल आणि नंतर तीनच्या. आपण काय करूयात, डी वायची किंमत काढूयात. पहा, तेरा म्हटल्यानंतर एकची काय किंमत आहे? तीन आणि चार, आणि तीनची काय आहे? दहा आणि पाच. परत तिरकस गुणाकार तीन गुणिले पाच, हे वजा दहा गुणिले चार. पहा, पाच त्रिक पंधरा, हे वजा दहा चौक चाळीस. आता इथे काय होईल बाळांनो, पंधरा हा छोटा नंबर आहे, चाळीस हा मोठा नंबर आहे, त्यामुळे पंधरामधून चाळीस मायनस होत नाही, त्यामुळे आपण चाळीसमधून पंधरा मायनस करूयात. चाळीसमधून पंधरा गेले, पंचवीस राहिले आणि ह्या दोन्हीपैकी मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे. बघा, चाळीसचं मायनस आहे, पंधराला काहीच नाही म्हणजे ते प्लस आहे. तर इथे काय होईल, याही उत्तराला आपल्याला काय होईल, पंचवीस म्हणजेच मायनस पंचवीस हे उत्तर मिळेल. पहा, आपल्याला डीची व्हॅल्यू मिळाली पंचवीस, डी वायची मिळाली सॉरी डी एक्सची मिळाली पन्नास, तर डी वायची मिळाली मायनस पंचवीस. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे सगळ्या व्हॅल्यूज लिहून घेऊयात आपण. डी बरोबर पंचवीस, डी एक्स बरोबर पन्नास आणि डी वाय बरोबर मायनस पंचवीस. आता काय करायचं आहे, क्रेमर्सच्या सूत्रानुसार आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. मग इथे मी लिहीन क्रेमर्स क्रेमरच्या क्रेमर्स सूत्रानुसार. पहा काय करणार, एक्स बरोबर D X upon D. D एक्सची value आलेली आहे पन्नास आणि डीची व्हॅल्यू आलेली आहे पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणून एक्स बरोबर किती आले, दोन. तर वायची व्हॅल्यू काढताना काय करू आपण? D y upon <coughs> D. D वायची value आलेली आहे मायनस पंचवीस आणि डीची आलेली आहे पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, म्हणून मायनस वन. वाय बरोबर मायनस वन आणि एक्स बरोबर मायनस टू. उकल कशी लिहिणार आपण? एक्स कॉमा वाय, म्हणजेच एक्सची दोन कॉमा मायनस वन. हे झालं एका पद्धतीने. हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवणार आहोत. इथे आपण हे गणित सोडवून काढलेले आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. चला तर मग दुसऱ्या पद्धतीने बघूयात. पहा, हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवणार आहोत. सुरुवातीला आपण काय करूयात, गणित लिहून घेऊयात. समीकरण तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, समीकरण नंबर एक. चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच, समीकरण नंबर दोन. पहा, इथे काय करायचं आहे आपल्याला? ए बी सीच्या किमती काढायच्या आहेत. इथे काय होईल बाळांनो? ए बरोबर येईल तीन, बी बरोबर येईल मायनस चार आणि सी बरोबर येईल दहा. पण इथे हे असेल ए वन, हे असेल बी वन आणि हे असेल सी वन. नंतर काय असेल? ए टू बरोबर काय आहे बघा इथे चार, म्हणून मी इथे लिहिले चार. त्यानंतर असेल बी टू बरोबर काय येईल? तीन, म्हणून इथे लिहिलं तीन. आणि सी टू बरोबर काय येईल? पाच, तर इथे लिहिलं पाच. ह्या ए बी सीच्या किमती काढून घेतल्या. त्या नियमानुसार आपण काय करणार आहोत? डी, डी एक्स आणि डी वाय यांच्या किमती काढणार आहोत. तर बघा कसं काढूयात. डी बरोबर मला काय वापरायचं आहे? डी is equal to, डीसाठी हा पूर्ण बॉक्स मला घ्यायचा आहे. A one, A two, B one, B two. मी काय करेन? A one, A two, B one, B two. आता दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे? ए वन, ए टू आणि बी वन, बी टूच्या किमती ठेवून द्यायच्या आहेत. पहा, ए वन, ए टूच्या किमती काय आहेत? तीन आणि चार. तर बी वन, बी टूच्या किती आहेत? मायनस चार आणि तीन, मायनस चार आणि तीन. आता इथे लक्षात येतं तुमच्या तिरकस गुणाकार, तीन गुणिले तीन मायनस मायनस चार गुणिले चार. बघा, तीन त्रिक नऊ, मायनस मायनस प्लस आणि चारी चौक सोळा. हे सोळा नऊ किती होतील? पंचवीस. तर इथे काय मिळाली बाळांनो आपल्याला? डीची व्हॅल्यू मिळाली. नंतर आपल्याला काढायची आहे डी एक्सची व्हॅल्यू. डी एक्सची व्हॅल्यू काढताना आपल्याला काय करायचं आहे?
हे बी वन बी टू आपल्या जाग्यावरती ठेवायचं आहे. बी वन बी टू फक्त हे ए वन आणि ए टूची जागा चेंज करणार आहोत आपण आणि सी वन सी टू घेणार आहोत. लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे. सी वन सी टूच्या काय आहेत बघा, दहा आणि पाच, दहा आणि पाच आणि इथे मायनस चार आणि तीन. बी वन बी टूच्या सेम येतील, मायनस चार आणि तीन. परत तिरकस गुणाकार दहा गुणिले तीन वजा मायनस चार गुणिले पाच, दहा त्रिक तीस, हे मायनस मायनस प्लस झालं आणि चार पंचे वीस इक्वल टू तीस आणि वीस किती झाले? पन्नास. पहा, डी एक्स बरोबर आपल्याला काय मिळाले? पन्नास. त्यानंतर पाहायचं आहे आपल्याला डी वाय. आता डी वायसाठी काय लक्षात ठेवायचं, काय चेंज होणार आहे इथे? ए वन ए टू, हे ए वन ए टू परत आपल्या जाग्यावरती आणि बी वन बी टूच्या ठिकाणी आपण काय घेणार आहोत? C one C two. A one A टूच्या किमती काय आहे? तीन आणि चार. आणि सी टूच्या काय आहेत? दहा आणि पाच. परत तिरकस गुणाकार तीन गुणिले पाच मायनस दहा गुणिले चार, तीना पाची पंधरा मायनस दहा चौक चाळीस. पहा, परत इथे पंधरा ही छोटी संख्या आहे, चाळीस ही मोठी संख्या आहे, म्हणून पंधरामधून चाळीस जात नाही. आपण काय करणार? चाळीसमधून पंधरा घालणार, किती राहील? पंचवीस. दोन्हीपैकी मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? मायनसचं, म्हणून परत ही व्हॅल्यू काय आली? मायनस पंचवीस. पहा, सगळ्यांच्या व्हॅल्यू आपण इथे काढून घेतलेले आहोत. आता आपल्याला हे क्रेमर्स रूलने सोडवायचं आहे, म्हणून क्रेमरच्या सूत्रानुसार क्रेमरच्या सूत्रानुसार आपण काय करूयात, हे सोडवून घेऊयात. सूत्रानुसार आपण काय करूयात, डीची व्हॅल्यू किती मिळाली आहे? पंचवीस. त्यानंतर डी एक्सची मिळालेली आहे पन्नास. तर डी वायची आपल्याला काय मिळालेली आहे बाळांनो? मायनस पंचवीस. चला तर मग आपण क्रेमर्सच्या पद्धतीने सोडवून घेऊया. एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. एक्स बरोबर काय फॉर्म्युला असेल? D x upon D. D एक्सची value किती मिळाली आपल्याला? पन्नास. आणि डीची किती मिळालेली आहे? पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणून एक्स बरोबर किती आले? टू. वायची व्हॅल्यू काढण्यासाठी काय करणार? वाय बरोबर डी वाय अपॉन डी बरोबर डी वायची व्हॅल्यू किती आलेली आहे? पहा, इथे किती आहे डी वायची व्हॅल्यू? मायनस पंचवीस. आणि डीची व्हॅल्यू आलेली आहे पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, म्हणून इथे काय झालं?
वाय बरोबर एक आणि हे मायनस तसंच तसं. काय लिहिणार? एक्स कॉमा वाय बरोबर दोन कॉमा मायनस वन. हे झालं आपल्या दोन पद्धतीने सोडून. जे पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने सोप तुम्ही सोडू शकता.